नमस्कार मित्रांनो, बघा आता लाडक्या बहिणीची के वाय सी करण्यास ब- दोन महिन्याच्या कालावधी उलटून गेलेला आहे आणि जवळपास आता कालावधी संपतच आलेला आहे आणि कालावधी संपत आल्यामुळं सर्वच लाडक्या बहिणीचे के वाय सी झाले अशातला भाग नाही, कारण काही बऱ्याच जणांची काय झालेली आहे, के वाय सी बाकी आहे. आणि मग ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ येत्या पाच दिवसाच्या आतमध्ये, कारण आता शेवटचे दिवसावर येऊन ठेपलेला आहे, थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि थोडे दिवस शिल्लक राहिलेले असल्यामुळं आणि तारीखही वाढन का नाही वाढन सध्या तरी काही सांगता येत नाही आणि सांगता येत नसल्यामुळं मग राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी तात्काळ आपली काय करायची आहे, के वाय सी करून घ्यायची आहे. ज्यांचे काही प्रॉब्लेम वगैरे असतील त्यांनी आतापर्यंत इथून पाठीमागं काय ते दुरुस्त केले असतील, आधार लिंक मोबाईल नंबर असेल, पतीच्या आधारला मोबाईल लिंक नसेल, असे सर्व काय असेल ते, कारण थंबवर ई के वाय सी होत नाही, त्याला ओ टी पीच लागतो आणि ओ टी पी लागत असल्यामुळं मग आधारला मोबाईल नंबर लिंक असणं अनिवार्य आहे, गरजेचेच आहे. ते आतापर्यंत सर्व काय केलं असेल, आता राहिलेल्यांनी काय करायचं आहे, लाडक्या बहिणींनी ई के वाय सी तात्काळ पूर्ण करायची आहे, कारण शेवटचे पाच दिवस उरलेले आहेत. तुम्ही जर ई के वाय सी केली नाही आणि तुम्ही त्या ह्याच्यात पात्रतेमध्ये बसत नाहीत असं होईल, कारण ई के वाय सी काय केलेली आहे शासनाने बंधनकारक केलेली आहे आणि जर ई के वाय सी तुम्ही जर नाही केली तर तुमचे हप्ते कायमचे बंद होतील, इथून पुढे तुमचे हप्ते वगैरे येणार नाही. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, लवकरात लवकर ई के वाय सीची प्रक्रिया जी आहे ती तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे, कारण दोन महिन्याचा कालावधी काय झालेला आहे, उलटून गेलेला आहे के वाय सी करण्यास सुरुवात झालेली असता असल्यामुळं. आणि आता शेवटचे एक पाच दिवस राहिलेले आहेत, दोन महिने देऊनही काहींचे लाडक्या बहिणींची के वाय सी बाकी आहेत. ज्यांची के वाय सी बाकी आहे अशांनी तात्काळ आपली के वाय सी जनरेट करायची आहे. तुम्ही जर ह्या के वाय सीकडे दुर्लक्ष करता करताल तर आणि करणार नाहीत के वाय सी तर तुमचे काय होणार आहे, हप्ते फिक्स बंद होणार आहेत. तुम्ही कशाच्या तरी निकासामध्ये आहेत आहे का नाही, अडीअडचण म्हणा समजून तुमचं काय केलं जाईल, डाटा रिजेक्ट केला जाईल, बंद केलं जातील तुमचे हप्ते. त्यामुळं मग काय करायचं आहे, तात्काळ आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा, नसता तुमचा येणारा हप्ता जो आहे डिसेंबरचा तो फिक्स काय होणार आहे, बंद होणार. साठ ते सत्तर टक्केच महिलांनी फक्त ई के वाय सी केली, बाकीचे काय झालेले आहेत तर तसेच आहेत. आणखीन बरेच के वाय सीचे करणं बाकी आहे. जवळपास पंचवीस सव्वीस लाख महिलांचे हप्तेही बंद झालेले आहेत पाठीमागच. के वाय सी केली तरी त्यांनी निकासामध्ये बसत नाहीत, नाही केली तरी त्यांनी निकासामध्ये बसत नाही, त्यांचे मग काय झालेले हप्ते बंद पडलेले आहेत. पण राहिलेले ज्यांचे रेग्युलर हप्ते चालू आहेत त्यांना असं वाटत असेल की आम्हाला रेग्युलर हप्ते येतात, आम्हाला के वाय सी करायची गरज नाही, तर तसं काही नाही, तुम्हाला फिक्स के वाय सी करून घ्यावीच लागणार आहे. त्यामुळं मग के वाय सीकडे दुर्लक्ष करता कामा नये. सर्वांनीच काय करायचं आहे, जे पात्र लाभार्थी आहेत ज्यांना महिना चालू आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ते सुरू राहणार आहेत अविरतपणे. नसता तुम्ही जर ती के वाय सीच्या प्रक्रियेकडे जर दुर्लक्ष केलं तर तुमचे हप्ते काय होणार आहेत, कायमचे बंद होणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर आपली ई के वाय सीची प्रक्रिया, आता साईट वगैरे व्यवस्थित चालत आहे. ज्यांना साईट माहीत नसेल त्यांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी साईट दिलेली आहे, तिथूनही तुम्ही काय करू शकतात, के वाय सीची प्रक्रिया सहजरित्या चांगल्या पद्धतीने पार करू शकतात. नसता तुम्हाला हप्ता वगैरे काय होणार आहे, बंद होणार आहे. कारण महिला व बाल विकास विभागामार्फत बऱ्याच वेळेस सांगण्यात आलेलं आहे की के वाय सी करून घ्या, के वाय सी करून घ्या. बऱ्याच दिवसाचा कालावधीही उलटून गेलेला आहे, तरी अद्याप राहिलेल्या लाडक्या बहिणींनी के वाय सी काय केलेली आहे, काहींनी केली, काहींनी नाही केली, राहिलेल्यांनी पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.